फोटो कट मारा.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. रे चला हवली भवती नाचा हो, हवली भवती नाचा. चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी. वंडे पारिले बंधवानी हो, पारिले बंधवानी. रेखांदा माराय माऊलीला हो, माराय माऊलीला. पिंड बाजा वाजूनी सारे नाचा हो, वाजूनी सारे नाचा. पेंडवाल्या वाजव तुझा बाजा, आईलाय हवलीचा सण मोठा. पेंडवाल्या वाजव तुझा बाजा, आईलाय हवलीचा सण मोठा. बंधूर शिपाया तू देर दे रुपाया, होळीच्या सणाला रचोळीच्या खणाला. चवळीचा चुडा मी या मनगटी भरीन, चवळीच्या बाळ्या बिंदल्या बाळाला करीन. काचच मनी म्हणते पोतीत ववीन, नारीच लेन आल बाजारी नवीन. लाने गो झांजुराचे हौलाय झांजुराचे, हौलूबाई गोरी ये गो. लाने गो झांजुराचे हौलाय झांजुराचे, हौलूबाई गोरी ये गो. भैयाचा दुले रागो हौलाय दुले रागो, उरेल तुझे मेरी ये गो. भैयाचा दुले रागो हौलाय दुले रागो, उरेल तुझे मेरी ये गो. मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो, कोपरा दाटली गो. मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो.
कोपरा दाटली गो, चिंताना परली गो, हौलाय परली गो, पाठीचे बंधवाना. चिंताना परली गो, हौलाय परली गो, पाठीचे बंधवाना. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. देन देवान दिलं ना मला कौल, पीक दर्याच रेती मीठ आणि म्हावर. ऐशी ही आमची शेतीवर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला, पेंडबाजा वाजूनी सारे नाचा हो, वाजूनी सारे नाचा. एखादा माराय माऊलीला हो, माराय माऊलीला, रे चला हावली भवती नाचा हो, हावली भवती नाचा.
हॅलो हॅलो, शिमगोत्सवात आलेले देणगीदारांचं सर्वांचं अभिनंदन, हार्दिक स्वागत करतो. अंकुश गोपाल पालकर.
आलेल्या सर्व भाविकांचं धामापूरवासियांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. देणगी आलेली आहे. समस्त धामापूरवासियांच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक अ, स्वागत आणि खूप खूप धन्यवाद.
आज या ठिकाणी आपण दिलेली श्रद्धायुक्त देणगी, या देणगीतून हे काम साकारलं जाणार आहे आणि असं सहकार्य या ठिकाणी प्रत्येकाचं मिळत आहे, यापुढे मिळणार आहे. त्यामुळे परिसरातली जी काही कामं आहेत ते त्या वर्षामध्ये सगळी पूर्ण व्हायला काही विलंब लागणार नाही. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्या सर्वांचं सहकार्य या ठिकाणी मिळत आहे.